खामगाव तालुक्यातील ढोरपगाव येथे 12 जानेवारी रोजी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई तथा स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई होते. स्वराज्य स्थापनेचे प्रणेते म्हणून त्यांनी स्वराज्यासाठी तलवारीच्या धारीपेक्षा पाठीवरच्या थापेने छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांना एकत्रित आणून स्वराज्यासाठी प्रेरित करीत राहिल्या. तसेच या दिवशी स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील साजरी करण्यात येते. स्वामी विवेकानंद हे देखील युवा प्रेरणास्थान आहेत. स्वामी विवेकानंद यांनी पश्चात जगाला वेदांत आणि योगाच्या भारतीय दर्शनांचा परिचय करून देण्याची महत्त्वाची प्रमुख भूमिका होती. भारतातील हिंदू सुधारणा चळवळींमध्ये ते प्रमुख होते. त्यांनी ब्रिटिश शासित भारतात राष्ट्रवाद आणण्यात योगदान दिले. अशा या थोर नेत्यांची जयंती ढोरपगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी शाळा समितीचे अध्यक्षपती विष्णू भगत, उपाध्यक्ष छाया धुरंदर, गणेश वाशिमकर, छाया धम्मपाल धुरंदर, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक निलेश हिवरकार, शिक्षक मदन बुंदे, गणेश काकडे यांच्यासह गावकरी मंडळी आणि विद्यार्थी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.
Harshal is coming here for his best speech. Fifth standard.
आज मी तुम्हाला जिजाऊ माताविषयी दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. जिजाऊ ही काही सामान्य स्त्री नव्हती. ती लखुजीराव जाधवांसारख्या बलवान सरदाराची कन्या आणि शहाजी राजांसारख्या पराक्रमी पुरुषांची पत्नी होती. हे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
So nice. Mahesh is come on the stage. Fifth standard.
मुजरा माझा जिजाऊंना, त्यांनी घडविले वीर शूरांना, त्यांनी घडविले वीर.